आरटीओ अधिकाऱ्याची सोनसाखळी चोरी करणाऱ्या आरोपीस तोफखाना पोलिसांनी चार तासाच्या आत केले जेरबंद. याबाबत सविस्तर हकीकत अशी की बावीस मार्च रोजी संकेत सुनील मारवाडी हे त्यांच्या मित्रासह सायंकाळी पाच वाजते सहा वाजेच्या दरम्यान त्यांच्या मित्रासह S G sports club swimming pool, Tapovan road येथे पोहण्याकरिता गेले होते. त्यांनी त्यांचे कपडे व गळ्यातील सोन्याची चेन एका बॅगमध्ये चेंजिंग रूममध्ये काढून ठेवली. सदर सोन्याची चेन कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत तोफखाना पोलीस येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी तात्काळ घटना ठिकाणी जाऊन स्विमिंग पूल येथे जाऊन घटनेच्या वेळी पोहण्यासाठी आलेला संशयित मुलगा विवेक विजय वहाडणे, राहणार अंबिकानगर, केडगाव याच्याकडे विचारपूस केली असता प्रथम त्याने गुन्ह्याबाबत कोणतीही माहिती दिली नाही, परंतु त्यास पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा केल्याची कबुली देऊन स्विमिंग पूलच्या लॉकर रूममधून हातचलाखी करून चोरलेली फिर्यादी यांची दीड तोळा वजनाची सोन्याची चेन राहत्या घरातील बुटामध्ये ठेवल्याचे सांगून काढून दिल्याने ती गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Yogesh Chavan करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.